छानसं नाव घे. संजय गावडे.
संजय राव वयस्कर आहेत. असू दे काका आहे. काका नाव आहे का? तर शिवरायांचे स्वराज्य, जिजाऊंचे स्वप्न आणि संभाजी राजांचा पराक्रम. शिवरायांचे स्वराज्य, जिजाऊंचे स्वप्न आणि संभाजी राजांचा पराक्रम, राजाराम राजांचे थोरवे आणि तारांचे गोडवे. घोरपडे बंधू थोरते, अहो घोरपडे बंधू थोरते आणि धन्य ते हंबीरराव मोहिते. तानाजीने ही लावली आपल्या प्राणांची बाजी, तानाजीने ही लावली आपल्या प्राणांची बाजी आणि धन्य ते मुरारबाजी. अशा साऱ्या वीरांनी स्वराज्यासाठी अर्पिले देहभान, अशा साऱ्या वीरांनी स्वराज्यासाठी अर्पिले देहभान. आणि संजय साहेब, तुमच्यासारख्या रसिकांमुळे तुमच्यासारखे रसिक जन आहेत आम्हा कलाकारांचे प्रेरणास्थान, आम्हा कलाकारांचे प्रेरणास्थान है ना?
बरोबर.
हो तुम्ही आता या अशा पोरीनी लाली लिपस्टिक सगळा मेकअप केल्यावर आम्हा म्हाताऱ्या बायकांना पावडर तरी लावायला पाहिजे की नाही? म्हणून म्हणते नटतात जेव्हा पोरी तेव्हा मावशीच असते. आणि विघ्नेश राव नंतर भेटा, तुमची बरोबर सर्व्हिसिंग करते.
लागतील लागतील कुठं तरी, घे नाव घे.
हो का? बरं नाव आहे का? तर चौफेरी वाड्याला सात खांब, चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथ चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या पोटी जन्मले राम. राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, पंधरा रुपयांची घेतली साडी, गोळवलीत मोडली घडी, नेसली साडी, लवकरच आले मुरडव या गावी. कमरेला किल्ल्या उघडलं दार. दादा आता पडल्या त्या. तर कमरेला किल्ल्या उघडला दार, दारा शेजारी भिंत, भिंत शेजारी कपाट, कपाटा शेजारी खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर पारात, पारातीत वाटी आणि वाटीत तूप, तुपासारखं सुबोध रावांचं रूप. लग्न झालंय का त्यांचं?
अगं हे मावशी, त्यांच्यासाठी एक तुला सुंदर असं नाव घ्यायचं आहे, सुबोध गुरव.
बोला बोला. सुबोध राव. आता वारकरी संप्रदाय आहे म्हटल्यावर नाव पण चांगलंच पाहिजे की नाही? सुबोध राव, पहिलं नाव खास तुमच्यासाठी. हो साहेब, जरा नाव घेऊ का? घेऊ ना. विठ्ठलाचा करते धावा, विठ्ठलाचा करते धावा आणि चंद्रभागेला चालतात नावा, आधी आळंदीला जावा मग शिंगणापूरला जावा. तर मी आधी शिंगणापूरला गेले बरं का दादा, आधी शिंगणापूरला गेले, महादेवाचं दर्शन केले, दिवा लावायला नव्हतं तेल म्हणून घेतलं पाणी. अशीच असते प्रत्येक घरातील कहाणी. अहो खूप खूप शोधलं, खूप खूप शोधूनही कोठेच सापडलं नाही गोत्र.
म्हणून मी जवळ केलं चंद्रभागेचे पात्र. त्या चंद्रभागेच्या पात्रात न्हावून ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. त्या चंद्रभागेच्या पात्रात न्हावून ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. आणि सुबोध साहेब, तुमच्यासारख्या रसिकांमुळे मिळते आम्हा कलाकारांना प्रेरणा, आम्हा कलाकारांना.